काय चालू आहे?
या ना इकडं.
हे काय चालू आहे?
तुम्हाला काय पाहिजे मला सांगा ना.
झाडं बिडं तोडू राहिले म्हणून म्हटलं.
त्यांचं त्यांचं काम आहे, आपलं काम काही नाही.
पार्किंग बंद केली का?
हा, बंद आहे.
नाही, सरकारी आहे ना का प्रायव्हेट आहे?
मला नाही माहिती. हो, सरकारी ते जिमखाना पोरं हे काय मुलं आहेत.
बेसुमार कत्तल चालू आहे. जिमखाना, नाशिक जिमखाना, नाशिक जिमखाना. येत आता पोलीस येत आहे, सगळेच येत आहे इथे. ही गाडी MH 15 HH, गाडीवर नंबर पण आहे. चला. बघा केवढे मोठे झाड आहे. बघा, ही मोठी मोठी झाडं तोडण्यात येत आहे. पोलीस येत आहे, थांबा जरा. बोलवा कोण आहे. कोण आहे साहेब? चला मला.
तुमचा म्हणजे साहेब बसलेले.
नाशिक जिमखाना, नाशिक जिमखाना. येत आहे आता पोलीस येत आहे, सगळेच येत आहे इथं. ही गाडी MH 15 HH, गाडीवर नंबर पण आहे.